तर Cervical Spondylosis हे जाणून घेण्याआधी मानेच्या मणक्याची रचना पहिले जाणून घेऊया. तर मानेचे मणके आहेत हे 7 आहेत. पहिले 7 मणके हे आपले मानेचे आहेत. तर त्यावर मानेचा प्लस आपल्या कवटीचा वजनाचा लोड असतो. त्यामध्ये पहिल्या 7मध्ये पहिले 3 मणके हे सगळ्यात जास्त काम करतात आणि खालचे 4 मणके हे त्या मानानं फक्त सपोर्टचा रोल देतात. पहिल्या 3 मणक्यांमध्ये पहिला आणि दुसरा हे त्यातल्या त्यात जास्त काम करतात आणि तिसरा सपोर्टिंग रोल आहे. तर या मानेच्या मणक्यांमधून मज्जारज्जू जात असतो, ज्याच्यातून मानेच्या किंवा हाताच्या नसांचं उगम असतो. त्या मानेच्या नसा किंवा हातातल्या नसा मानेतून बाहेर पडून हातात किंवा पाठीमध्ये जातात. या ज्या येलो कलरच्या दिसत आहेत ह्या आपल्या नसा आहेत. या मानेच्या मणक्यांना जर कुठं आजार झालाच, इजा झालीच तर त्या नसांना त्रास व्हायला लागतो आणि ह्या त्रासाला आपण Cervical Spondylosis असं म्हणतो. यामध्ये स्लिप डिस्क हा एक मेजर प्रकार आहे. स्लिप डिस्क म्हणजे काय, तर दोन मणक्यांच्या मधली जी चकती आहे ती सरकून नसेला त्रास द्यायला लागते. ती नस एकदम ठणका मारायला लागते. पेशंटचं नस जी दबली आहे किंवा जी ठणका मारत आहे ती कंटिन्युअस ठणका मारते, रात्रीची झोप उडते, हातात मुंग्या येत असतात किंवा हातातला ताकद कमी झालेली असते. अशा वेळी पेशंटला हातात पेन पकडून सही करणं पण त्रास होतो, इतपत तो त्रास असतो. अशा वेळी पेशंटनी काय करायला पाहिजे हे आता जाणून घेऊया. पेशंटनी पहिलं तर रेस्ट करणं गरजेचं आहे. पहिले 7 ते 10 दिवस हे कंप्लीट बेड रेस्ट घेणं किंवा अजिबात कुठल्याही प्रकारचं वजन न उचलणं, हातात असो किंवा डोक्यावर असो कुठल्याही प्रकारचं वजन उचलायचं नाही, बेड रेस्ट घ्यायची आणि मानेची मुवमेंट कमी करण्यासाठी मानेचा जो बेल्ट आहे तो वापरायचा. काही लोकांना मानेच्या बेल्टमुळेही त्रास वाढू शकतो, तर अशा लोकांनी पूर्ण बेड रेस्ट म्हणजे झोपून राहणं हाच एक उपाय आहे. मानेचं जे दुखणं आहे त्यासाठी काही गोळ्या सुरू कराव्या लागतात. जर ह्या गोळ्यांनी त्रास व्हायला लागला तर तो गोळ्या बंद करून आपल्याला पुढचा तपासणीसाठी जावं लागतं, ज्यामध्ये MRI केला जातो. MRIमध्ये आपण बघतो की कुठली चकती सरकली आहे, कुठली नस दबली आहे आणि किती दबली आहे, या 3 गोष्टी आपण बघून घेतो. दबण्या एकदा आपण डिफाईन केलं की कुठल्या लेवलला आहे तर त्यानुसार आपण ती ट्रीटमेंट सुरू करतो. जर एखादी नस खूप प्रमाणाबाहेर दबली असेल तर त्या नसेला आपण रिकाम्या केल्याशिवाय उपाय नाही, जेणेकरून आपल्याला एक एंडोस्कोपिक किंवा मायक्रोस्कोपिक सर्जरी केली जाते. पण शक्यतो 95 ते 98% लोकांमध्ये सर्जरीची गरज लागत नाही. 95 ते 98% हे पेशंट हे गोळ्यांवर किंवा Physiotherapy वर बरे होतात. व राहिलेले 2 ते 5%च पेशंटमध्ये सर्जरीची गरज असते. आणि सर्जरी ही आत्ता नवीन टेक्निक असल्यामुळं काहीही चिरफाड न होता किंवा नॉर्मल स्ट्रक्चरला इजा न पोचवता ही केली जाते. त्यामुळे त्यातून रिकव्हरी ही 2 ते 3 दिवसात घरी पेशंट डिस्चार्ज होतो आणि आपापल्या कामाला लवकर जाऊ शकतो.
अशाच सर्वायकल किंवा लंबार रिलेटेड माहितीसाठी BMJ on AIR या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर किंवा आपल्या ओळखीच्या ज्या पेशंटना त्रास आहे यांच्याबरोबर सबस्क्राईब करा, शेअर करा.